शिवजन्मापूर्वी 350 वर्ष उभा महाराष्ट्र गुलामगिरीच्या अंधकारात खितपत पडला होता. लाचारीचे किताब अभिमानानं मिरवत होता. बाया बापड्यांवर होणारे अन्याय, अत्याचार, बलात्कार मुकाटपणे सहन करत होता. अब्रूचे आणि धर्माचे धिंडवडे उघड्या डोळ्यांनी पाहत पहुडला होता. निराश, निपचित. परंतु आपल्या देव, देश आणि धर्माची विटंबना एका स्वाभिमानी मातेला सहन होत नव्हती. ती पेटून उठली आणि तिनं देवीला साकडं घातलं. उन्मत्त ही सिंहासने चिरफाडण्या सामर्थ्य दे, निर्दाळण्या या दैत्यधुंडी अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे. जिजाऊ साहेबांचं मागणं मान्य झालं आणि शिवानं अवतार घेतला शिवबाच्या रूपानं. शिवबाच्या जन्मानं महाराष्ट्रात नवचैतन्य संचारलं. हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा अभिमानानं दौडू लागली. शिवरायांच्या आधिपत्याखाली संपूर्ण महाराष्ट्र आशेनं एकवटू लागला स्वराज्यासाठी हातावर गर्दन ठेवून.
शाहीर राहिला उभा, हे शाहीर राहिला उभा, रंगली सभा, घेतली मुभा, डफावर थाप बघा पडली, डफावर थाप बघा पडली, काळीजे सारी धडधडली, काळीज सारी धडधडली. सांगतो कथा कशी घडली रजीजी, सांगतो कथा कशी घडली रजीजी, सांगतो कथा कशी घडली रजीजी जी. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, म्हणून जिजाऊ साहेबांच्या नवसाला आई भवानी पावली, शिवशंकर पावले आणि आई भगिनींची लाज राखण्यासाठी, हे हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी साक्षात शिवशंकराने शिवरायांच्या रूपाने हा अवतार घेतला. त्याला काळजी मराठी मुलखाची, त्याला काळजी अवघ्या हिंदवी स्वराज्याची. प्रसन्न भवानी माय, हे प्रसन्न भवानी माय, जिजाऊस होय पुत्र शिवराय, जशी का कामधेनु गाय, जशी का कामधेनु गाय, देवधर्माची झाली सोय, देवधर्माची झाली सोय. शाहीर पवाड्याशी गाय रजीजी, शाहीर पवाड्याशी गाय रजीजी, शाहीर पवाड्याशी गाय रजीजी जी.
माय भगिनींची राखण्यालाज अवतरे स्वयं शिवराजजी.
ए जीरर जिरर जिरर जीरजी, ए जीरर जिरर जिरर जीरजी.
स्थापन्या हिंदवी राज दिन रात झटे शिवराजजी.
ए जीरर जिरर जिरर जीरजी, ए जीरर जिरर जिरर जीरजी.
जमवूनी मावळा बाज यवनांचा मोडतो माज, गडकोट जिंकतो ताज शिवराय शोभे शिरताज.
हे जीरर जिरर जिरर जीरजी, हे जीरर.
जिजाऊ साहेबांचं स्वप्न हळूहळू बाळसं धरू लागलं. स्वराज्याच्या सीमा कले कलेनं वाढू लागल्या. स्वराज्याला बळकटी आणण्यासाठी धनाची आवश्यकता भासू लागली. आणि एक दिवस अचानक बहिर्जी नायकांनी खबर आणली, कल्याणचा खजिना निघाला. राजांनी या संधीचा फायदा घ्यायचं ठरवलं. आपल्याच माणसांवर बळजबरीनं लादलेल्या करातून हा खजिना साठला होता आणि हा खजिना विजापूरच्या रोखानं निघाला होता. मग आपलाच खजिना आपल्याच स्वराज्यासाठी वापरण्यात काय हरकत होती? ह्यात काहीही वावगं नव्हतं, म्हणून राजांनी मोहीम आखली आणि आबाजी सोमदेव आणि दौलत खान पठाण या दोघांवर ही कामगिरी सोपवली. आणि मग
राजे, राजे भवानी पावली, आपली फते झाली.
जगदंब जगदंब जगदंब. भले बहादर आबाजी, अहो आपल्यासारखी वफादार मंडळी स्वराज्याच्या कारभारात असताना चिंता कशाची?
राजे, दौलत खानानं आपलं इमान राखलं.
आबाजी, आम्ही म्हणालोच होतो ना, स्वतः सावध असलं की झालं, मग सगळं जग सरळ वाटतं. पाहाल तुम्ही, रोहिले, गिरचे, पठाण साऱ्यांना आपण स्वराज्याच्या सूत्रात ओवूयात. जे आपल्याशी इमान राखतील ते आपल्याला परके नाहीत.
राजे, आणलेली लूट एकदा पाहून घ्यावी आणि पुढचा हुकूम सांगावा.
कुणी केलं हे नामुष्कीचं काम? आबाजी, आत एक मुस्लिम स्त्री आहे. कशी आली ती इथे? कुणी आणली तिला?
राजे, माहीत नाही, पण आमच्यापैकी कोणीही हे कार्य केलेले नाही.
दौलत खान, दौलत खान, त्या स्त्रीला अभय द्या आणि विचारा ती कोण आणि इथे आली कशी?
जी राजाजी.
याद राखा आबाजी, रयत कोणताही धर्म मानणारी असो, अधिकाऱ्यांनी रयतेस जपावं, ते सोडून त्यांनीच रयतेस छळावं हे कसं? हे कसले अधिकारी? स्त्री म्हणजे स्वराज्याची प्रतिष्ठा, मग ती कोणत्याही धर्माची असो. मग या पवित्र अधिष्ठानाला बाटवणारा दुश्मनांपेक्षा घातक. असलं पातक करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, त्यांच्या पदांचा मुलाहिजाही राखला जाणार नाही. आप डरिए मत, बेफिक्र होकर बताइए, आप है कौन, यहां कैसे आई? आपको किसी ने तकलीफ तो नहीं दी ना?
नहीं हुजूर, हमें किसी ने कोई तकलीफ नहीं दी. मैं कल्याण सूबेदार मुल्ला अहमद की बहू हूँ. लूट के वक्त डर के मैं बक्से में छिप गई थी. शायद लूट के साथ मुझे यहाँ लाया गया.
आप कहां जाना चाहती है?
जी, बीजापुर.
दौलत खान, दौलत खान, चोळी बांगडी करून सन्मानानं यांच्या पाठवणीची व्यवस्था करा. आबाजी, ध्यानात असू द्या, स्त्रीची प्रतिष्ठा ही स्वराज्याची प्रतिष्ठा. त्याच्या रक्षणासाठी आपण हा स्वराज्याचा घाट घातला. आमच्या आया बहिणींवर यवनांनी केलेले अत्याचार आम्ही विसरलेलो नाही. पण आम्ही देखील तसंच वागलो तर आमच्यात आणि त्यांच्यात फरक तो काय? ही आपली संस्कृती नाही आबाजी. आपण जर तसेच वागलो तर इतिहास आपल्याला बोल लावेल.
अब ये कौन थे?
हमारे मालिक राजा शिवाजी.
क्या राजा शिवाजी, वही जिन्हें बीजापुर दरबार में बगावतखोर गद्दार करार दिया गया है? लेकिन पराई औरत के साथ इज्जत और सम्मान से पेश आने वाला राजा कभी गद्दार नहीं हो सकता. उन्हें देखने की बड़ी तमन्ना थी, आज उनका दीदार हुआ. मैं बड़ी खुशनसीब हूँ. अल्लाह उन्हें लंबी उम्र और शोहरत से नवाजे.
आमीन. आप कहाँ जाना चाहती हैं?
बीजापुर.
आपको भेजने का इंतजाम हो जाएगा, आप बेफिक्र रहिए. चलिए.
ही आहे आपल्या स्वराज्याची प्रतिष्ठा जपणारी आपली मराठी संस्कृती.
राज्यस्थापन्या असे हिंदवी झाला धीर, शिवाजी झाला धीर. हर हर महादेव त्वेषाने ते गरजती वीर. जी जी र जी र जी हे जी जी र जी र जी. असा शिवाजी राजा आमचा झाला से थोर, शिवाजी झाला से थोर. रहित संगे आई जिजाऊ सदा करी घोर. जी जी र जी र जी, जी जी र जी र जी. राज्यासाठी वीर गाजवी जे जे समशेर, गाजवी जे जे समशेर. कौतुक करुनी राजा देतो मानाचे चिर. जी जी र जी र जी हाय जी जी र जी र जी हाय जी जी र जी र जी हे.
पण आज पुन्हा एकदा दिवसा ढवळ्या स्त्रियांच्या आबरूची होणारी लक्तर, दहशतवाद, बोकाळत चाललेला भ्रष्टाचार आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय षंढासारखे. राजे पुन्हा जन्माला या असं विचार करा. भ्रष्टाचार, दहशतवाद या गोष्टींसाठी राजांना त्रास देणं योग्य ठरणार नाही. कारण अजूनही महाराष्ट्रातला मराठा मावळा पूर्णपणे मेलेला नाही. महाराष्ट्रातील मिशी बाळगणाऱ्या मर्दांनी बांगड्या भरलेल्या नाहीत. आपण जर ठरवलं तर आपण ही जबाबदारी नक्कीच पार पाडू शकतो. आज शिवरायांना स्मरून आपण भ्रष्टाचार मिटवण्याचा, दहशतवाद संपवण्याचा आणि स्त्री भ्रूणहत्या रोखून स्त्रीचा गौरव वाढवण्यासाठी संकल्प करूया. धन्यवाद.